Shri Swami Samarth. तर तुमचं प्रिया लाईफस्टाईल चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आता पितृ पंधरवडा सुरू झालेला आहे, म्हणजे पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि ह्या दिवसामध्ये आपल्याला आपल्या पितरांची जेवढी जास्त सेवा करणं शक्य होईल तेवढी सेवा आपल्या घरामध्ये करायची आहे आणि ह्याविषयी माहिती देणारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर सुद्धा टाकलेले आहेत. तर आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे, तर पितृदोष, आपल्यावर जेव्हा पितर नाराज असतात त्यावेळेला आपल्याला पितृदोष लागतो आणि ज्या वेळेला आपल्याला पितृदोष लागतो त्यावेळेला आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश येत नाही. आपण किती जरी देवाची पूजा केली, पोथी वाचन केले, पारायण केले तरीसुद्धा आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश येत नाही. ह्या वेळेला काय होतं, तर ह्या वेळेला आपल्याला पितृदोष असतो आणि आपल्याला पितृदोषातून मुक्तता मिळवण्यासाठी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही उपाय सांगणार आहे की तुम्ही ह्या पितृ पंधरवड्यामध्ये म्हणजे पितृपक्षामध्ये घरामध्ये करू शकता. तर पितृदोष दूर करण्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उपाय सांगणार आहे, तर ते उपाय तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत बघायला मिळतील. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्ष हा पितरांची सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचे दिवस आहेत आणि महत्त्वाचा महिना मानला गेला आहे, महत्त्वाचा पंधरवडा मानला गेला आहे. त्यामुळे ह्या पितृ पंधरवड्यामध्ये प्रत्येक जण आपल्या घरी पितरांचे श्राद्ध करतो, पितरांचा महाळ घालतो, पितरांच्या नावानं जेवायला आपण लोक बोलवतो आणि त्यांच्या नावानं आपण जेवणसुद्धा लोकांना देतो. तर अशा पद्धतीने आपण हा पितृ पंधरवडा करत असतो. तर आता पितृदोष, ज्यांना पण पितृदोष असतात त्यांची कोणत्याच कामामध्ये त्या व्यक्तीला यश येत नाही. तर पितृदोष का लागतात, कारण आपण आपल्या पितरांचं काही करतच नाही. हे बघा, पितर म्हणजे काय, तर जे आपले पूर्वज असतात, जे थोर मोठे असतात, जे मृत्यूलोकी गेले असतात, त्यांच्या नावानं आपल्याला विधी तर्प करायचे असतात आणि आपण ते करत नाही. त्यांची कोणतीच सेवा, कोणतीच जे पण असेल ते त्यांचं आपण व्यवस्थित करत नाही, त्यामुळे आपल्याला पितृदोष लागतो. आणि ह्या पितृदोषातून मुक्तता मिळवण्यासाठी मी तुम्हाला उपाय जे सांगणार आहे ते उपाय तुम्ही नक्कीच या पितृ पंधरवड्यामध्ये नक्कीच करा. तर आता पितृ पंधरवड्यामध्ये काय करायचं, तर बघा, पितृदोष नाहीसा करण्यासाठी आपल्याला आपले पितृ जे असतात त्यांचं श्राद्ध करायचं असतं, त्यांचे तर्प करायचे असतात, त्यांचे जे विधी असतात ते आपल्याला अगदी मनापासून करायचेच असतात. तर तुम्हाला सांगते की ह्या पितृ पंधरवड्यामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या पितरांच्या नावानं महाळसुद्धा घालू शकता. महाळ घालणं तर तुम्हाला माहितीच आहे की आपण आपल्या घरामध्ये त्यांच्या नावानं जेवण वगैरे बनवतो आणि त्यांना नैवेद्य दाखवतो ताटामध्ये घेऊन, त्यांच्या नावाच्या ज्या आपण भाज्या असतील त्या आपण आपल्या घरामध्ये आपल्या रूढी परंपरेनुसार प्रत्येकजण महाळ करतो, त्यांच्या पूजेचा फोटोचा आपण पूजा करतो आणि त्यांच्या नावानं आपण आपल्या घरामध्ये लोक जेवायला घालतो. असा आपण त्यांच्या पद्धतीचा दर महिना म्हणजे दरवर्षी या पंधरवड्यामध्ये पितृपक्षामध्ये महाळ त्यांच्या नावानं घरी करत असतो. तर हा केल्यामुळे सुद्धा आपले पितृदोष नाहीसे होतात. त्यानंतर तुम्हाला सांगते की पितृदोष नाहीसा होण्यासाठी आपल्या घरामध्ये आपल्याला दक्षिणेकडे जेवढी आपल्याला सेवा करणं शक्य होईल तेवढे आपण दक्षिण दिशेला तोंड करूनच सेवा करायची आहे. तर पितृदोष नाहीसा होण्यासाठी आपण आपल्या दक्षिण दिशा, आता दक्षिण दिशा मी का म्हणते, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते आणि पितरांची सेवा, पितरांचे जे पण विधी असतात ते आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करूनच करायचे असतात. पितृ पंधरवड्यामध्ये तुम्हाला जेवढं शक्य होईल ना तेवढं तुमच्या दाराच्या बाहेर एखादी गाई आली किंवा एखादं कुत्रा असलं किंवा कावळा, जो पण पक्षी प्राणी येईल त्यांना तुम्हाला खाऊ घालायचं आहे. गाईला तुम्हाला न चुकता ह्या दिवसांमध्ये तुमच्या घरामध्ये जी चपाती असेल, जी भाकरी असेल ती गाईला सुद्धा खाऊ घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला कुत्र्यांना सुद्धा ह्या दिवसामध्ये जेवढं होईल तेवढं तुम्हाला अन्नदान करायचं आहे, म्हणजे चपाती भाकरी खाऊ घालायची आहे. आणि जे पण कावळा पक्षी असतील त्यांना सुद्धा तुम्हाला खाऊ घालायचं आहे. तर ह्या दिवसामध्ये प्राणी मात्राला तुम्हाला जेवढं खाऊ घालणं शक्य होईल तेवढं तुम्ही खाऊ घाला. तर त्यानंतर तुम्हाला सांगते, पिंपळाचं झाड, जे पिंपळाचं वृक्ष असतं तुम्हाला माहित आहे की पिंपळाचं झाड सर्वांना माहित आहे. तर त्या पिंपळाच्या झाडात सुद्धा ह्या दिवसामध्ये आपल्याला पूजा करायची आहे. तर पूजा कशा पद्धतीनं करायची, तर बघा पिंपळाचं जे झाड असतं तर तुम्हाला जाऊन त्यांना अक्षदा फुलं अर्पण करायची. त्यानंतर तुम्हाला दूध घ्यायचं थोडंसं जाताना, दुधामध्ये तुम्हाला काळे तीळ मिक्स करायचे, त्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि हे सर्व तुम्हाला पिंपळा झाडाला अर्पण करायचं आहे. आणि त्यांना प्रार्थना करायची की आमचे पितर सुद्धा खुश राहू दे, आम्हाला सुद्धा खुश ठेवू दे, असं तुम्हाला प्रार्थना करायची. आणि त्यानंतर तुम्हाला दुसरे सुद्धा पितरांना खुश करण्यासाठी जे उपाय असतील ते सुद्धा घरामध्ये नक्कीच करायचे. जोपर्यंत आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही, जोपर्यंत आपल्या थोर मोठ्यांचे मृत्यूलोकी गेले त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही, तोपर्यंत आपल्याला कोणत्याच कामामध्ये कधीही यश मिळत नाही, हे कायम लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट सांगते की पितरांची सेवा कधीही चुकवायची नाही. आपले थोर मोठे जे मृत्यूलोकी गेले त्यांची सेवा ही आपल्या घरामध्ये आपल्याकडनं होणे खूप गरजेचं आहे. कारण त्या पितरांनी जे आपले थोर मोठे असतात त्यांनी आपल्या लहानाचं मोठं केलं असतं, त्यामुळे त्यांचे विधी जे पण असतील ते तुम्ही अगदी श्रद्धेने आणि मनापासून तुम्ही करा. तर आता तुम्हाला की पितृदोष मुक्त होण्यासाठी किंवा आपले पितर आपल्यावर जे नाराज असतात ते आपल्यापासून आपल्यावर खुश होण्यासाठी आपल्याला पितरांची ह्या पंधरवड्यामध्ये अजून एक सेवा करायची आणि उपायसुद्धा म्हणू शकता, सेवासुद्धा म्हणू शकता. ही सेवा खूप महत्त्वाची आहे आणि ह्या पितृपक्षामध्ये तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये करा. तर आपल्याला काय करायचं, दक्षिण दिशेला पितृस्तोत्र हा जो आहे बघा, पितृस्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, हा स्तोत्र आपल्याला दररोज सकाळी पठण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ओम पितृदेवताय नमः हे सुद्धा नाम घ्यायचं आहे. तर हे कशा पद्धतीनं करायचं किंवा ह्याचे नियम काय आहे, कधी करायचं याविषयी माहिती देणारा व्हिडिओ मी सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्कीच बघून घ्या. आता जर मी तुम्हाला इथं सांगितलं ना तर इथं खूप म्हणजे खूप व्हिडिओ मोठा होईल, त्यासाठी मी तो त्याच्याविषयी व्हिडिओ सेपरेट बनवलेला आपल्या चॅनलवर. कारण पितृदोषातून मुक्ती होण्यासाठी ना पितृस्तोत्र हा इतका महत्त्वपूर्ण स्तोत्र आहे ना, खूप महत्त्वपूर्ण स्तोत्र आहे आणि तो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तुम्हाला काही जरी नाही जमलं ना तर या पितृपंधरवड्यामध्ये तुम्ही नक्कीच पितृस्तोत्र हा नक्कीच आपल्या घरामध्ये पठण करा.
तर त्याच्याविषयी पण व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर. दिशा असते म्हणजे आपले दक्षिण दिशेला आपले पितर असतात. आपल्या पितरांची दिशा ही कोणत्याही दक्षिण दिशा. तर दक्षिण दिशेला घराच्या बाहेर आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायचा. रोज संध्याकाळी सायंकाळच्या वेळेला आपल्याला पितरांच्या नावानं आपल्या मृत्यूलोक गेलेले जे थोर मोठे आहेत त्यांच्या नावानं आपल्याला बाहेर दिवा लावायचा आहे. तर हे सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. आता तुम्हाला सांगते की पितृदोष, ज्यांना पितृदोष असतो ना तर त्यांच्या आयुष्यामध्ये ना खूप प्रॉब्लेम असतात, खूप अडथळे असतात. ती व्यक्ती ना किती जरी देवाचं स्मरण करत असली, किती जरी देवाची पाठपूजा जरी करत असली, सगळं करत असली ना ती, आणि ती जर तिच्या पितरांचं म्हणजे तिच्या थोर मोठे जे असतील मृत्यूलोकी गेले त्यांचं जर ती नीट काहीच करत नसेल, त्यांचे श्राद्ध करत नसेल, त्यांच्या नावानं महाळ करत नसेल आणि काहीच करत नसेल ना, तर तिच्या आयुष्यामध्ये खूप असे प्रॉब्लेम आणि अडथळे येतात. तिला तिच्या कोणत्याच कामामध्ये यश येत नाही काहीसुद्धा, आणि तिला सुख समाधानसुद्धा मिळत नाही तिच्या आयुष्यामध्ये. कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून तिच्या आयुष्यामध्ये कायम किरकिर आणि कटकट सुरूही असते, चिडचिडपणा हा असतोच. आणि त्या व्यक्तीवर ह्याच्यावरून हे लक्षात येतं की त्या व्यक्तीवर पितरांचा कृपा आशीर्वाद नाही, कारण तिच्या थोर मोठ्यांचे जे मृत्यूलोक गेलेले त्यांचं नावाचं तिनं कोणत्याही प्रकारचं श्राद्ध किंवा त्यांच्या नावाचे जे पण विधी तर्प असतात ते तिनं अजिबात केलेलं नाही. त्यामुळे त्या व्यक्तीला पितृदोष लागलेला असतो. आणि त्या पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी आपण हेच उपाय आपल्या घरामध्ये पितृ पंधरवड्यामध्ये नक्कीच करू शकता. उपाय जास्त नाही, उपाय अगदी सोपे आणि छोटे आहेत. आणि मला असं वाटतं की आपल्या पितरांसाठी हे नक्कीच करावा. आणि कोण असं म्हणजे आपण जे जे आपले पित्र म्हणजे काय, जे आपले थोर वाड म्हणजे वाडवडील किंवा जे थोर मोठे जे मृत्यूलोक काही कारणामुळे गेले असतात, जे आपल्यासोबत आत्ता नसतात, त्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, त्यांचं आपण हे विधी करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही एक वेळ देवाचं जरी एखादी गोष्ट जर तुमच्याकडे राहिली तर चालेल, पण पितरांची सेवा ही नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये करा. आपल्या केंद्रामध्ये स्वामींच्या मार्गामध्ये सुद्धा आपल्याला हेच सांगितलं की आपले पित्र हे आपल्यावर खुश असणे खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. तुम्ही हे उपाय तुमच्या घरामध्ये नक्कीच करा. आता अजून एक तुम्हाला महत्त्वाचा उपाय सांगते. तुम्ही ह्या पितृ पंधरवड्यामध्ये सुद्धा हा उपाय करू शकता आणि इतर वेळेला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर कोणता उपाय, तर दर अमावस्येला आपण, तुम्हाला माहिती आहे की दर अमावस्येला आपण आपल्या घरावरती तुम्हाला दहीभात हा शिंपडायचाच आहे. तुम्हाला कानाकोपऱ्यामध्ये तुमच्या दहीभात शिंपडायच्यामुळे सुद्धा आपले पितर आपल्यावर खुश होतात. तसेच दर अमावस्येला तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला अन्नदान सुद्धा करायचं आहे. तुम्हाला जसं शक्य होईल तशी तुम्ही इतरांना मदत करा, प्राणीमात्राला मदत करा, अन्नदान करा. कारण अन्नदान जेव्हा करतो त्यावेळेला सुद्धा आपले पितर आपल्यावर खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्यासाठी तुम्हाला एवढंच सांगते, ज्यांना पण माहीत नाही की पितर म्हणजे ज्यांना हे माहीत आहे सर्वांना की आपले पितर काय करणार मृत्यूलोक गेला, त्यांना आपण पितर म्हणतो. पण ज्या आपण व्यक्तींना हे माहीत नाही की महाळ कसा करावा किंवा ह्या पितृ पंधरवड्यामध्ये नक्की काय करायचं असतं ह्या गोष्टी कुणाला माहीत नसतात जास्त करून. तर त्यांनी काय करा माहिती आहे का, त्यांनी तुमच्या इथल्या ब्राह्मणाला विचारून ह्या सर्व गोष्टी करा की तुम्हाला जर महाळ करायचा असेल किंवा तुम्हाला तुमच्या पितरांविषयी जर काही जर घरामध्ये पूजा वगैरे करायला असेल या पितृ पंधरवड्यामध्ये तर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाकडे जाऊन तुम्ही त्याच्याविषयी माहिती घ्या, कारण पितरांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे आणि काहींना ह्या गोष्टी माहिती नसतात, त्यामुळे त्यांच्याकडनं ह्या चुका होतात. पण तुम्ही जेव्हा पितरांचं जे पण तुम्ही नीट करता त्याच वेळा पितर आपल्या खुश होतात, पितर आपल्याला आशीर्वाद देतात आणि ज्या वेळेला आपले पितर आपल्यावर खुश होतात त्याच वेळेला आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश येतं. आपण जे पण काम हाती घेतो त्या कामामध्ये यश येतं आणि आपले देवसुद्धा आपल्याला कृपा, देवसुद्धा आपल्यावर आशीर्वाद देतात, म्हणजे कृपा आशीर्वाद देवांचा सुद्धा आपल्यावर राहतो. कारण देवाने सुद्धा हे सांगितले की आपले थोर मोठे जे असतात त्यांचा आशीर्वाद, त्यांचा कृपा आशीर्वाद मिळवणं खूप गरजेचं आहे. आता काही कारणास्तव ते आपल्यामध्ये नाहीत, पण ते मृत्यूलोकी गेल्यात, त्यामुळे त्यांना आपण कधी विसरायचं नाही, कारण त्यांचं स्मरण हे आयुष्यभर आपण करायचंच आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते की तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं ह्या पितृ पंधरवड्यामध्ये ना पितरांची सेवा ही नक्कीच आपल्या घरामध्ये करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. पण मी जे तुम्हाला आता उपाय सांगितले हे उपाय तुमच्या घरामध्ये नक्कीच या पितृ पंधरवड्यामध्ये करा. काही जणांना माहीत नसतं की पितृदोष प्रत्येकाला असतोच, पण त्यांना त्या गोष्टी लक्षात येत नाही. आपल्याला काय वाटतं की आम्ही एवढं देवांचं करतो, हे करतो, ते करतो, पण तुम्ही तुमच्या पितरांना विसरलेला असता, त्यामुळे सुद्धा तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अडचण निर्माण होते. तुम्ही ह्या पितृ पंधरवड्यामध्ये ह्या सर्व जे मी उपाय सांगितले ते उपाय करून बघा. तुम्हाला जी सेवा सांगितली मी त्या सेवा पण तुम्ही करून बघा. बघा तुम्हाला तुमच्या कामामध्ये नक्कीच यश मिळेल आणि तुमचे पितरसुद्धा तुमच्यावर नक्कीच खुश होतील, तुमच्या कृपा आशीर्वाद देतील आणि तुम्हाला प्रत्येक संकटातून प्रत्येक कामामध्ये मदत करतील. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली की पितृदोष नाहीसा करण्यासाठी कोणते उपाय करू शकतो. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.